नमस्कार, माझं नाव संतोष बनकर, राहणार निळून, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. हा माझा शेतातील कलकत्ता झेंडू हा प्लॉट आहे. या प्लॉटला मी सुरुवातीला शेत हे प्रोडक्ट, नेटसर्फ कंपनीचे शेत हे प्रोडक्ट ड्रिंचिंग केलेलं आहे. त्यानंतर फवारणीसाठी स्टेमब्रिज बायो 99 हे दोन प्रोडक्ट मी दोनदा फवारणी केलेली आहे. त्याच्यानंतर NPK म्हणून हे ड्रिपद्वारे सोडलेलं आहे. तुम्ही हा झेंडू बघू शकता कसा आहे. फुलाची संख्या, वाढ भरपूर प्रमाणात आहे. फुलाची साईज तुम्ही बघू शकता. फुलाची साईज या प्रकारे आहे. नेटसर्फ कंपनीचे एवढा औषधाचा भारी उपयोग आहे की ते फुल कमीत कमी 12-13 दिवस तर सहज असंच आहे असंच राहू शकतं. हे बघू शकता तुम्ही, हा पूर्ण प्लॉट आहे.